बोरवाडी येथील माऊली वृद्धाश्रमाला मोर्बा युनायटेड इंग्लिश स्कूलची भेट. एका आगळ्या वेगळ्या भेटीतून शिक्षक व विद्यार्थ्यांनी घेतला मनमुराद आनंद. माणगाव तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या युनायटेड एज्युकेशन अँड ट्रस्ट संचालित युनायटेड इंग्लिश स्कूल मोर्बा या शाळेने तालुक्यातील बोरवाडी येथील माऊली वृद्धाश्रमाला बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी भेट देऊन या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रमातील वृद्धांचा दैनंदिन जीवनातील प्रवास, आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात हे वृद्ध लोक व्यतीत करीत असलेले जीवन याबाबत त्यांच्याशी संवाद साधून मनोरंजनात्मक खेळ खेळून अशा एका आगळ्या वेगळ्या अनुभवाचा मनमुराद आनंद घेतला. या शाळेने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर अधिकतम लक्ष केंद्रित केले असून ही शाळा अशा प्रकारचे विविध नाविन्यपूर्ण शिक्षण विद्यार्थ्यांना देऊन चांगले, हुशार व दर्जेदार विद्यार्थी घडवण्याचा शाळेचा मानस आहे. ज्या लोकांना वृद्धापकाळात कोणाचा आधार नसतो, असे लोक वृद्धाश्रमात आपले जीवन व्यतीत करीत असतात. या लोकांचे जीवन कशा प्रकारचे असते याची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने युनायटेड इंग्लिश स्कूल मोर्बा या शाळेने बोरवाडी येथील माऊली वृद्धाश्रमाला भेट दिली. त्यावेळी या शाळेच्या मुख्याध्यापिका झोया बडे, शाळेचे शिक्षक वफा गैबी, फायजा मुल्ला, अक्षय पवार, रतिका गमरे व शाळेतील इयत्ता सातवी, आठवी व नववीतील विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रमातील वृद्ध व्यक्तींशी संवाद साधला. यावेळी वृद्धाश्रमातील व्यक्तींनी शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांसमवेत आपल्या आयुष्याची कहाणी कथन केले. त्यावेळी या सर्वांना भरभरून आले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले ग्रीटिंग कार्ड वृद्ध व्यक्तींना भेट देण्यात येऊन वृद्धाश्रमाला झाडे लावा झाडे जगवा संदेश देत एक बदामाचे वृक्ष शाळेतर्फे भेट देण्यात आले. या वृद्धाश्रमातील वृद्धांसमवेत 3 तासांच्या भेटीत मनोरंजनात्मक खेळांबरोबरच शाळेने आणलेले ग्रीटिंग कार्डमधील देशातील कुतुब मिनार, ताजमहाल यांसारखी अनेक प्रसिद्ध पर्यटन स्थळे तसेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवाग, विराट कोहली, रोहित शर्मा, कपिल देव, सुनील गावस्कर, महेंद्रसिंग धोनी यांचे छायाचित्र ओळखायला लावून त्यातूनही या शाळेने वृद्ध व्यक्तींमध्ये निखळ असा आनंद घेतला. या शाळेने आपल्या भेटीत वृद्ध व्यक्तींना आपल्या कुटुंबातीलच या व्यक्ती आहेत असे समजून भरपूर प्रेम दिल्याने शाळेने निरोप घेतला. या वृद्ध व्यक्तींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. या क्षणाने शाळेचे सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांचेही अश्रू पाण्याने भरून आले व पुन्हा आम्ही जरूर आपल्या सर्वांना भेटायला येऊ असे सांगत निरोप घेतला. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.